ही जी निवडणूक आहे ही खरं तर संविधान वाचवण्याची आहे, लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे. पण शेतकऱ्यांविरुद्ध भाजप आहे, आदिवासी, दलित, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक विरुद्ध भाजप आहे, त्या विरुद्ध भाजप आहे. वडिलांना 35 वर्षात जे रोड काम केले आहे, जे डोंगर भागात जेवढे रोड काम केले, खऱ्या अर्थाने मोजले किती किलोमीटर झाले आहे, यांचे झोप उडून जाईल. जेव्हा ते आले त्यांनी स्वतः सांगितलं की इथे काम करणं खूप कठीण आहे, शक्यच नाही आहे, पण करून दाखवलं. आणि फक्त आमदार होते आणि 2.5 वर्षात मंत्री होते, त्याच्यामुळे कोरोना काळ आला. आणि तुम्ही भाजपची इकडे बघणार तर त्यांचे तर अनेक वर्षापासून त्यांचे घरात मंत्रिपद राहिले, त्यांचे आजोबाही खासदार राहिले आहे, इतर तालुक्यामध्ये त्यांचे घरातले आमदार राहिले आहे. तर त्यांना जास्त प्रश्न विचारायची गरज आहे आज की त्यांनी nandurbar lok sabha मतदारसंघाचा विकास का नाही केला आणि हे 10 वर्ष का रखडला गेला तो विकास.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. nandurbar lok sabha मतदारसंघाची निवडणूक रंगतदार याच्यावर पोहोचलेली आहेत आणि या मतदारसंघामध्ये हिना गावित यांच्या विरुद्ध के सी पाडवी यांचे चिरंजीव gowaal padavi यांना उमेदवारी देण्यात आली. ते अतिशय नवखे आहेत आणि कोरी पाटी म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नवाल पाडवी हे ॲडव्होकेट आहेत आणि खास करून मुंबईमधनं त्यांची प्रॅक्टिस चालते आणि त्यांना हिना गावित समोर त्यांना उभं केलं. आपण gowaal padavi यांच्याशी बोलणार. गोवालजी, तुमचं Max Maharashtra मध्ये स्वागत आहे. तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे, तुम्ही के सी पाडवी यांचे चिरंजीव. हा एक जनरली लोकांमध्ये तुम्ही तर के सी दादा जे आहेत ते लोकांमध्ये होतेच, पण काँग्रेसमधनं एक असा होता की तरुण चेहरा आपण दिलेला आहे चेहरा, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर ही जी निवडणूक आहे ही खरं तर संविधान वाचवण्याची आहे, रोजगार भेटण्याच्या तरुणांच्या बाजूने उभा आहे मी असं समजून चालतो. लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे. पण शेतकऱ्यांविरुद्ध भाजप आहे, आदिवासी, दलित, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक विरुद्ध भाजप आहे, सत्य विरुद्ध भाजप आहे, ही अशी लढाई आहे. मी तरुण उमेदवार म्हणून लोकांकडून, खास कर तरुण मंडळीकडून जास्त अपेक्षा आहे की त्यांना बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे. आणि काही लोकांना भाजप नको आहे, काही लोकांना भाजपचे उमेदवार आवडत नाही आणि बाकीचे सर्व जे लोक आहेत त्यांना परिवर्तन, बदल पाहिजे. तेच अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर जातो.
आपण म्हणजे आपल्याला म्हणजे आपले वडील अगोदरपासून इतक्या वर्षापासून काँग्रेसमध्ये आहेत, ते आमदार होते, काही वर्ष मंत्री पण होते, त्याचा फायदा होईल का तुम्हाला? जनरली बरेचसे समोरच्या पार्टीकडनं खास करून हिना गावित किंवा भाजपकडनं असा आरोप होता की के सी पाडवी यांनी 2.5 वर्ष मंत्री असताना कुठलंच काम केलं नाही, गावाचे रस्ते सुद्धा बनवले, असा त्यांनी एक आरोप केलेला आहे.
नाही बघ, खरं तर वडील जेव्हा 35 वर्षात समाजकारण, राजकारणाचा अनुभव आहेच त्यांना, आणि मला पार्श्वभूमी आहे आणि निश्चितपणे त्यांचा अनुभव मलाही कामास येणार आहे. वडील जेव्हा जेव्हा मुंबईत असायचे, नाशिक असायचे, नागपूर असायचे, औरंगाबाद, तेही त्यांचा अनुभव महत्त्वाचा होता का त्यांच्यासोबत मी पण फिरत राहत होतो. मंत्रालयातही मला घेऊन जायचे, तिकडे काही मॅटर असायचे, अपीलचे मॅटर राज्यमंत्र्यांकडे, तर निश्चितपणे त्यांचा अनुभव तर मी पाहतच आलो आहे.
आणि मला काही शिकायलाही भेटलं आहे, इकडचे ज्येष्ठ नेते त्यांच्याकडून काही शिकायला भेटलं आहे. आणि जे आरोप करता भाजपवाले, खरं तर वडिलांना 35 वर्षात जे रोड काम केले आहे, जे डोंगर भागात जेवढे रोड काम केले आहे, खऱ्या अर्थाने मोजले किती किलोमीटर झाले आहे, यांचे झोप उडून जाईल का. खरंच खूप मोठं काम झालं आहे, एवढं काम कोणी करू शकत नाही. आता शिरपूरचे जे आमदार जेव्हा काँग्रेसमध्ये होते, जेव्हा ते आले त्यांनी स्वतः सांगितलं की इथे काम करणं खूप कठीण आहे, शक्यच नाही आहे, पण करून दाखवलं आहे. आणि फक्त आमदार होते आणि 2.5 वर्षात मंत्री होते, त्याच्यामुळे कोरोना काळ आला. आणि तुम्ही भाजपची इकडे बघणार तर त्यांचे तर अनेक वर्षापासून त्यांचे घरात मंत्रिपद राहिले, त्यांचे आजोबाही खासदार राहिले आहे, इतर तालुक्यामध्ये त्यांचे घरातले आमदार राहिले आहे. तर त्यांना जास्त प्रश्न विचारायची गरज आहे आज की त्यांनी nandurbar lok sabha मतदारसंघाचा विकास का नाही केला आणि हे 10 वर्षात का रखडला गेला जो विकास, हे त्यांना विचारायची गरज आहे.
आणि अजून एक <clears throat> विषय जो आहे की काँग्रेसचे खास करून परंपरागत मतदारसंघ जो हा आदिवासी मतदारसंघ राहिला, राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा झाली होती, हा मतदारसंघ भाजपकडे गेलेला आहे गेल्या 10 वर्षापासून. हा आता खास करून पारंपरिक मतदार जो आहे आपला आदिवासी समाज हा कसा जोडला जातो? आता 10 वर्षापासून भाजपकडे गेला, आता कसं?
खरं तर काँग्रेसचे विचारसरणीचे लोक इथे आहेच, पहिलेपासूनच आहे. हे 10 वर्षात थोडंसं एक गडबड झाली असेल, काही लोकांकडून थोडंसं माइंड चेंज केला गेला असेल की भाजप काहीतरी करू शकते, पण लोक परत येत आहे. त्या लोकांना आता कळून चुकलं आहे की भाजप तेच खोटे जुमलेबाजी करत असतं, तेच खोटे आश्वासन देतं. आणि काँग्रेसचे जाहीरनामा जेव्हा लोकांनी वाचलं इकडचे nandurbar lok sabha मतदारसंघाचे, तेवढे खुश झाले. भाजपचं जाहीरनामा वाचून त्यांना असं वाटलं काहीच आपल्याला देत नाही नवीन, तेच तेच घोषणा करताय. आणि काँग्रेसचे जे इंडिया अलायन्सचे जाहीरनामा वाचून लोकांना आता आश्वासन भेटत आहे की लोकांसाठी काहीतरी याच्यामध्ये लिहिलं गेलं आहे, सामाजिक न्यायाचे विषय आहे. आणि निश्चितपणे काँग्रेसकडेच पूर्ण वोटिंग राहणार आहे आणि मला खात्री आहे की इकडे महाविकास आघाडीची सीट येईल.
मी आता जस्ट हिना गावित यांची मुलाखत घेतली तुमच्या अगोदर, त्यांनी एक तुमच्यावर आरोप केला की gowaal padavi यांना nandurbar जिल्हा ओळखत नाही आणि त्यांनी अजून एक गंभीर आरोप केला की तुम्हाला आदिवासी भाषा सुद्धा बोलता येत नाही.
बरोबर.
याकडे तुम्ही कसं बघता हा आरोप?
बघा, खरं तर nandurbar lok sabha मतदारसंघ खूप मोठा आहे आणि इकडे <clears throat> अनेक प्रश्न आहेत. त्यांनी त्यांचं जाहीरनाम्यात जे लिहिलं होतं ते त्यांनी पूर्ण केले नाही आहे. आणि खरं तर ते जे घोषणा करतात 10 वेळा, तर आता 10 वर्ष ते खासदार राहिले तरी ते असं सांगतात की दिल्लीतून ते घरकुल योजना आणताय, तर मला तरी वाटतं खूप हास्यास्पद आहे. तर त्यांचा अभ्यास कुठेतरी कमी पडतो आहे. आणि त्यांचे वडील जे आदिवासी विकास मंत्री आहे तेही स्वतः सांगतात की केंद्राची योजना अजूनपर्यंत त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलेली नाही, ते स्वतः सांगताय मंत्री असून पण. तर त्यांनी विचार करणं गरजेचं आहे की ते लोकांपर्यंत पोहोचत आहे, त्यांना मतदारसंघाचे विषय माहिती आहे. ते आदिवासी विकास मंत्री विधानसभेत पण सांगतात की 5 वर्षात कुपोषणाने एकही बालमृत्यू झाला नाही. तर ते डॉक्टर आहे, ते मंत्री आहे, तरी असं बेजबाबदारपणे असं बोलत असतील ते, तर मला तरी वाटतं की कुठेतरी ते चुकतं आहे. आणि आदिवासी भाषा बोलता येत नाही असा विषयच नाही आहे. का मला भील पण येते, पावरी पण येते, देवली पण येते आणि त्यांना उत्तर द्यायला बसलो नाही आहे मी. आणि इकडे आपण ही जी निवडणूक आहे, लोक इकडे मराठी बोलता, अहिराणी बोलता, कोकणी बोलता, 10-10 किलोमीटर भाषा चेंज होते. तर हे विषय भाषाचे नाही आहे, मुद्द्याचे आहे. त्यांच्याकडे मुद्दे राहिले नाही आहे म्हणून ते माझ्यावर आरोप करतील. ते जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली ते वैयक्तिक हल्ले करताच आहे माझ्यावर, तर मला काही फरक पडत नाही, मी घाबरत नाही. आणि लोक आणि मतदार माझ्यासोबत आहे, मला खात्री आहे. आणि निश्चितपणे इकडे महाविकास आघाडी सीट.
राहुल गांधी यांनी खूप मोठं तुमच्यावर विश्वास टाकला. तरुण राहुल गांधी सुद्धा तरुण आहेत, तुम्ही सुद्धा खूप नवखे आहात आणि तरुण आहात. राहुल गांधींनी जो विश्वास टाकला तुम्ही कितपत सार्थ करणार, कशा प्रकारे तुम्ही कनेक्टिव्हिटी लोकांशी वाढतात, म्हणजे वेळ खूप कमी आहे आणि काय आहे?
बरोबर. बघा, लोकांना वाटतं नवीन उमेदवार आहे म्हणून जास्त परिचित नसेल, पण असं नाही आहे. 2019ला वडील उमेदवार होते, तेव्हाही मी मैदानात होतो. जास्त प्रचार केला नसेल, पण लोकसभा मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत तेही ऐकून घेत होतो. अनेकातून अनेक पत्रकार मित्र होते त्यांच्याही संपर्कात होतो, त्यांच्याशी चर्चा करत होतो, लोकांकडूनही माहिती भेटत होती. तर असे अनेक विषय आहेत जे मी समजून घेतले आहे. आणि राहुलजींनी भरोसा ठेवला आहे की त्यांना आज इकडे महाविकास आघाडीची सीट आणि काँग्रेसची सीट निवडून आणायची का लोकांमधून ते रिस्पॉन्स आहे की काँग्रेसबद्दल, काँग्रेसच आज आदिवासींच्या बाजूने आहे, काँग्रेसच अल्पसंख्या OBC आणि दलितांच्या बाजूने आहे, पण लोकांकडून तो रिस्पॉन्स येतो. मी फक्त उमेदवार असे मला अजूनपर्यंत वाटतं. स्टार्टिंगलाही बोललो मी की फक्त उमेदवार आहे, खरं उमेदवार मतदारच आहे. काही निवडणूक खऱ्या अर्थाने त्यांनी हातात घेतलेली आहे आणि त्यांना परिवर्तन बदल पाहिजे.
परिवर्तन बदल पाहिजे. <clears throat> एक दोन शेवटचे एक दोन प्रश्न. इथे निवडणूक जर बघितली की गावित वर्सेस सर्व पक्ष, जनरली म्हणजे महायुतीचे पक्ष जे आहेत, म्हणजे शिंदे गट जो आहे तो सुद्धा भाजपला मदत न करता थेट काँग्रेसला मदत करतो, त्याचा फायदा कितपत तुम्हाला होणार आहे? कारण चंद्रकांत रघुवंशी थेट तुम्हाला ते डायसवर, मोदींच्या डायसवर दिसले असतील, पण मात्र ग्राउंड लेवलला शिंदे गट तुम्हाला मदत करताय.
ते त्यांच्या अंतर्गत विषय आहे, ते त्याच्याबद्दल मला काय माहीत नाही. मी जिथे पाहतो फक्त मतदार दिसतात, कोण कार्यकर्ता दुसऱ्या पक्षाच्या ते मी तपास करायला बसलो नाही आहे. त्यांच्या अंतर्गत विषय त्यांनी मार्गी लावा, त्याच्याबद्दल काय कॉमेंट्स.
शेवटचा माझा प्रश्न आहे की म्हणजे परिवारवाद, गावित परिवार विषय संपूर्ण जगे नाराज आहे, फक्त एका परिवारवाद पार्टी म्हणून त्यांच्यावर आरोप केला जातो. मात्र असं असताना पुन्हा एकदा आपले वडील आमदार होते, मंत्री होते, पुन्हा चिरंजीव होते, म्हणजे परिवारवादाचा जो एक मुद्दा होता काँग्रेसकडे चांगला होता, त्यांच्यावर टीका करता आली असती, तो मुद्दा कुठेतरी मिसमॅच झाला असं वाटत नाही तुम्हाला?
परिवारवादचा विषय इथे तर अजून निघाला नाही आहे. खरं तर लोकांना आज एक परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे. लोक हे नाही बघत की कोण परिवारातला आहे, कसा आहे. लोकांना हे विषय आहे की आज आमचे प्रश्न संसदेत मांडले जात आहे की नाही, केंद्रातून काय मोठी निधी येते आहे, प्रकल्प येतो आहे, आमचा औद्योगिक विकास करायसाठी काय आयडिया आहे, विजन आहे, ते लोकांना आज महत्त्वाचा प्रश्न आहे. परिवारवाद इथे अजून तर झाला नाही आहे विषय.
शेवटचा प्रश्न, तुमचे निवडून जर आल्यात आपण खासदार, 5 असे कुठले प्रमुख तुमचे व्हिजन आहे ते तुम्ही पूर्ण करणार?
खरं तर आता 8 तालुके आहे, जवळपास 20 लाख मतदार आहेत, त्यांच्यामध्ये फिरून प्रचार करता करता असे अनेक मुद्दे समोर आले. पहिलेही माहिती होते, पण त्यांच्याकडून जो प्रश्न महत्त्वाचे प्रश्न आले ते एक होतं की तापी बुरवाई प्रकल्पाचा प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे, त्याचा पाठपुरवठा केलाच गेला नाही आणि पाण्याचे खूप मोठा प्रॉब्लेम आहे, सिंचनाचे प्रॉब्लेम आहे, निश्चितपणे ते पहिले गोष्ट करणार आहे. दुसरं आहे आरोग्य आणि कुपोषणाचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, खरंच कुपोषणाने बालमृत्यू होत आहे इथे, गंभीर विषय आहे, त्याच्याकडे लक्ष देणार आहे. तिसरा मुद्दा शिक्षणाकडे देणार आहे. KG ते PG पर्यंत ह्याचा विचार केला झाला पाहिजे का प्री प्रायमरी स्कूलमध्ये जे ट्रेनिंग होतं चाइल्डचं तेच पुढेपर्यंत जातं, हे महत्त्वाचे मुद्दा आहे. आणि चौथं तर शेतकऱ्यांचे खूप अनेक प्रश्न आहे इकडे, पपईचे असेल, चिली पार्कचे मोठे आश्वासन दिले गेले पण चिली पार्क आणलं नाही, तर हे सर्व गोष्ट मी पुढे घेऊन जाणार आहे. आणि असे तरुणांना खास करून रोजगाराचा प्रश्न आहे, पूर्ण देशभरात 45 वर्षात बेरोजगारीचा दर सर्वात जास्त आहे, तरुणांना रोजगार नाही आहे, शिक्षित आहे पण रोजगार नाही आहे, आणि तेही काँग्रेसच्या जाहीरनाम्यात सांगितलं गेलं आहे, त्याच्याकडे मी खास लक्ष देणार आहे. 5 मुद्द्यांकडे.
म्हणजे हे जे gowaal padavi त्यांनी दिल खुलास आपल्याशी गप्पा केल्या आणि त्यांचं व्हिजन जे 5 जे प्रमुख व्हिजन आहे त्यांनी सांगितलंय आणि जर आपण निवडून आलो तर आपण याच्यात बदल घडू असं त्यांनी सुद्धा म्हटलंय. पाहत राहा Max Maharashtra.